जय श्रीराम मित्रांनो, तो मी शिवम परडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कशात सर्वजण मजेत ना? तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. तर मी उशिरा उठलो, आता वाजलेत बघा किती, दीड वाजलाय आणि मी साडे अकरा बारापर्यंत उठलो काहीतरी. आणि घरातले बाहेर गेलेत कुठेतरी मंदिरामध्ये आणि <laughs> मी उठलेलो आहे. तर देवपूजा पण झालेली आहे आणि नाश्ता बिष्टा माझा झाला आहे. तर आता आपण आज गुरुपौर्णिमा, तर आपल्या गुरूंना पूजायचं असतं, तर आपण पहिला आज आपलं वरती महाराजांची मूर्ती आहे तिला पूजून घेऊया आणि मग जसे घरातले येतील तसं मग बघू कधी येतील काय ते. तर वर जाऊ आता. आणि हा बघा कसा डेमशा बसलाय, तुम्हाला दाखवतो थांबा. हा कसा बसलाय, चौ भांडायला येतो नुसता. टॉ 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 चौ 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 चौ. ये हे बघा हागऱ्या, आम्ही हागऱ्या म्हणतो त्याला. लय आगाव आहे, लय आगाव. हे बघ, बघितलं बघितलं, चौ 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 चौ. चला ह्याला जाऊ दे आता याच्या घरी, आपण आपलं काम करू. चला बाबू, आपण जाऊ आता वरती. आणि मंदिरात बघा पूजा झालेली आहे. आपण जाऊ आता वरती आणि बघू कसं काय फुलं आहेत का बघूया पहिले फ्रीजमध्ये, आणि मग डायरेक्ट वर भेटतो. चला तर वर आलोय आणि एक दाखवतो. तर आपण बघा पूर्ण चेंजेस केलेत, म्हणजे जो रॅक होता तर विस्तारा ठेवला त्या रॅकमध्ये आणि आपलं सामान नीट आपण असं ठेवलं आहे, असं बरं वाटतं आणि जरा जागा मोकळी वाटते खूप. तर हे इथं आपल्या दोन बुलबुल आहेत, हा कीबोर्ड तो एक आणि तो विकास काकांचा तो द्यायचा आता. आणि ही बघा ही एक आपली बारीक आहे, हे असं वरती सामान केलं आणि हे आपण महाराजांना खाली घेतलं आहे. आणि आता आपण पटापट साफ करून घेऊ आणि पूजा करून घेऊ. चला तर पहिलं आपण फुलं थोडीच आहेत आपल्याकडे, आता अलंकार काढून घेऊ सगळे.
तर मूर्ती आपण पूर्ण अशी साफ करून घेतली पहिली. आणि आता तरी चंदन आहेच हाताला, म्हणजे तो चंदन आपण ते निघत नाही. आता भंडारा भरूया महाराजांना आपल्या आणि मग आभूषण घालूया. आपल्याकडे जेजुरीचा भंडारा आहे, आपण तो कल्ल्याच्या डब्यात भरून ठेवला आहे. खोबरं पण आतमधलं आहे तसंच आहे. आणि पहिले चंदन लावून घेऊ, मग भंडारा लावूया.
मंदिरामध्ये खास करून तुळजापूरचं कुंकू असतं आणि ज्योतिबाचा भंडारा, खंडोबाचा भंडारा असतो. म्हणजे एकदमच जास्त असतं.
नंतर पहिला माल हळदीचा, मग कुंकवाचा. हार असता तर चांगला झाला, पण हार नाही आता आपल्याकडे. तर पूजा करून झाली आपली आणि आता बघू खालून म्हणजे खाली घरातले आलेत का. वाटलं तर आहे मला की आलेत करून, कारण आवाज आल्यासारखं झालं. पण बघू जरा एक नजर मारूच. नाही, आणि आपल्या आता हंडीच्या प्रॅक्टिसला पण सुरू होणार आहे लवकरच, आणि ते सगळं बाकीचं जाऊ द्या. तर हे माझ्या लहानपणीचा फोटो, मी नवरात्रीमध्ये कॉम्प्यु ते फॅन्सी डे ड्रेस असतं तेव्हा बनलेलो महाराज. आठवत नाही कितवीला होतो, लहान होतो. आणि ही ह्या फोटोला पण बरेच बरेच वर्ष झाली, म्हणजे मी तिसरी दुसरी काहीतरी होतो, प चौथीच्या आधीच होतो एवढं मला माहिती आहे. तेव्हा मी हा फोटो आणलेला. तर जाऊ द्या. आणि हे बघा, हे बहिणीचा संसार आहे, काय बोलून बोलू नाही शकत आपण. तर आपण महाराजांची वरतीच पूजा केली आहे. तर मळवट बराबर बसला आहे तर सांगा मला. आणि तर चला आता खाली जाऊ. आणि आता मला आता आठवलं की आंघोळ बिंघोळ तर केली, पाऊस मजबूत आहे बाहेर आणि पाया नाही पडलो मंदिरात. तर मंदिरात पहिला आपण पाया पडून घेऊ आणि मग बघू. आता तर वाजलेत दोन वाजलेत, तर कसं काय आपलं आजचा दिवस जातोय, कसं बघतोय, भूक पण लागली. तर चला मंदिरात मी पाया पडतो, मग भेटतो तुम्हाला. पाया पडून झालं आपलं. आणि मेन शॉट असा आहे ना, आता गरम होतोय आणि मला आता पंखा बंद केला आहे. पंख्याचा फायदा एक आहे आणि नुकसान पण आहे की ब्लॉग बनवताना पंख्याचा आवाज जाम येतो आणि गरम होतोय. तर मी उडी घातली आणि आपलं हा बघतोय नुसतं. तर पहिलं काहीतरी खाऊन घेऊ, नंतर बाहेर जाऊ. कसं काय मला आज समजत नाही नक्की काय, कारण जेवढा मी विचार केला जे जे करायचं ते करून झालं आहे आणि पुढे कन्फ्यूज आहे मी कसं काय करायचं. तर बघूया, चला नंतर भेटू. आता घरातले थांबा ना, आता आले बघा घरातले, नुकते आलेत ना.
सगळं सांगतो ग.
काय काय आणलंय बघा. स्वामी समर्थांच्या मठात गेलेले. कुठल्या मठात गेलते का?
स्वामी समर्थांच्या कोपरी.
अरे पण कुठे यांना माहिती नाही स्वतःला. आणि मठात जाऊन आले.
कोपरी
कोकरी, आज गुरुपौर्णिमा, कोकरी विक्री काय नाही.
कोपरी. ही माझी जपमाळ आहे, ही आईची जपमाळ आहे, पप्पाची जपमाळ हरवली. पप्पा तुमची जपमाळ कुठे आहे?
हा मठातला प्रसाद.
सगळं टाकू नको.
हे काय
छाप आहेत रांगोळीचे.
आणि हे लोक मठामध्ये ना जेवून आलेत.
पाय ठेवतो त्याच्यावर.
हो सॉरी.
गप बसा ना हो.
आणि
ते व्हिडिओला लोक कमेंट करतील, बहुत कसली फॅमिली आहे बहुत.
नाही ते काय
सगळं पाणी ह्याच्यात.
सगळं ठीक आहे हे लोक. आणि ह्यांच्यात मोठी गोष्ट अशी आहे ना की हे लोक जेवून आलेत आणि घरी जेवण नाही बनवलं आहे.
स्वामींना घालू का? आणि तू उपाशी आहे.
आता मी उपाशी. आता हे बघा, हे मला प्रसाद, हो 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 तेच प्रसाद.
आम्ही जाऊन म्हणजे प्रसाद खाऊन आलोय.
आणि मला हे खाऊन आज दिवस काढायला लागणार आहे.
स्वामींचा प्रसाद
हे बघा हिचं हिचं काय चाललंय बघा.
पाय
हाईट पोचत नाही. माको बोलो कॉम्प्लेन पिलाय. हां हां
हे सगळं टाकू नको शिवाय हाणेल तुला मी सांगते.
मी टाकणार आहे, जा काय करायचं ते कर. तर आता आपण शिरा खाऊन घेऊ.
सफेद फुलांचा असा हार घेतला ना, ती बघ पुसलेला हार दाखवते म्हणजे हारवाल्याने असा दिला.
शिरा म्हणजे प्रसाद. आणि
ए, हे बघ हा तुझा हात होता.
आणि यांचं भांडणं चालली आहेत हारावरून. तर असं उपाशी तर नाही राहणार, कारण तीन केळी आहेत.
हा तर मला दिलाय त्यांनी.
हे बघ, दिसली नव्हती.
नारळ आणि हार मला दिलाय त्यांनी.
हा एवढा शिरा आहे.
बिचारी याला शिराचा
ही अशी तीन चार पाकिट आहेत आणि दोन पाकिटं गेली रियाला. चांगलं आहे. आणि इथं पुदिना बिदिना पण दिसतोय. हो तिथे पण एक पाकिट. तर मी खाऊन घेऊया, मग भेटू. कसं होत राहील ते बघू आपण पहिलं. चला. आणि आता झाली आहे संध्याकाळ, पावणे सात. दिवाबत्ती करायची आता. आणि आपल्याला हा नारळ फोडायचा आहे. दिवाबत्ती झाली आहे करून. तिथं दिवाबत्ती चालू आहे बघा. अगरबत्ती घेऊन बोंबलत फिरते. अगरबत्ती दाखव, अगरबत्ती दाखव, तोंड दाखवते. माहिती आहे घोडी दिसते आज. मुद्दाम लाईटी समोर येऊन उभा राहणार. तर आपण नारळ फोडून घेऊया. आणि प्रसाद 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 घेऊन करूया, बनवतो त्याला नारळ फोडूया.
सगळं तू युट्यूबला टाकतोस.
बनतोय सध्या. आणि हा नारळ फुटला बघा कसा, कोकोनट. त्याला प्रसाद बनवून घेऊ, मग भेटू. आणि नारळ ना फोडायचा व्हिडिओ बहिणीला दिलता काढायला, तर तिने बटन चालूच नाही केलं. हे त्याचा अजून एक तुकडा मार.
आपल्या घरचेच खाणार आहे.
अच्छा मग ठीक आहे. धीरूभाई अंबानीच्या घरात नाही आपण. तर आपली झालं देवपूजा करून प्रसाद वाटून. आणि याचं बघा काय चाललंय, घाबरतो बघा किती. चो चो पुढे गेला.
लटक लटकला का कसा?
चार्जिंगला लावतो.
चचा बाबू हागऱ्या एक नंबर. तर पाणीपुरी आज स्पेशल गुरुपौर्णिमा.
अरे सवीन मोबाईल आलाय का?
कुठे गेली आहे?
काय माहिती कुठे हे काय मोबाईल इथे.
ते हे आणायला सांगितलं असता धूप.
तर आता आपण भेटूया.
तिथे बोलत होती की तुम्हाला हा चालले ना ईश्वरनगरला जा ना, पुऱ्या घेऊन ये,
हा ना मग तर आपल्याला आता पुरी आणायला जायचं आणि हा नाही येणार आहे हागऱ्या चो
पाणीपुरीच्या पुऱ्या.
त्या ह्याच्या मोत्याच्या बाजूने ना धूप पण आण ना.
तर भेटू थोड्या वेळात, चला.
बारीक धूप आण, जाड नको आण.
आणि मी आता बाहेर गेलतो, भिजून आलो आहे परत. आणि मला वाटलं की आज ना आपण प्रॅक्टिस करू बँजोची. मला लक्षात नव्हतं की आज रविवार आहे आणि रविवारची आपली सुट्टी असते असते तर आम्ही घरीच करणार करतो प्रॅक्टिस म्हणजे. तर बोललो प्रॅक्टिस करू ती दाखवूया, पण नाही मला आता आठ आठवलं की आज सुट्टी आहे, ॲसिडिटी झाली. तर भेटू पुण्यात अशा एका नव्या ब्लॉगमध्ये. तर आता ब्लॉग एंड करूया कारण खूप मोठा होतोय, कायच्या काय काय पण दाखवत बसलोय. तर मी बँजोसाठी संध्याकाळपर्यंत थांबून राहिलेलो की काहीतरी बँडचं गणपती जवळ आले, तर जाऊ द्या आपण एंड करूया. तर भेटू पुण्यात अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग आवडला असेल नसेल तरी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि घेऊ येऊ परत आता तेवीस तारखेला आपलं पूजा करायची, येतील हळूहळू ब्लॉग आता, कारण मी जॉबला होतो म्हणून मी ब्लॉग बनवत नव्हतो. तर आता मी परत वेल्ला झालो आहे तरी येतील ब्लॉग. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन अशाच ब्लॉगमध्ये. तर जय हिंद, जय भारत, बाय बाय.